नमस्कार मी गीता हळदनकर माझ्या युट्यूब मध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे मंडळी मी आता आलेली आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील हरचे या गावात हरचे या गावातील निर्मल ग्रामपंचायत हरचे इथे मी आज उभी आहे तर आज मी आपल्यासमोर एक विषय मांडणार आहे हा व्हिडिओ बनवण्याचा माझा हा एकच उद्देश आहे की जनजागृती व्हावी तुम्हाला तुमच्या हक्काबद्दल जाणीव व्हावी हो, आणि जेणेकरून अशा घटना पुन्हा अशा घडू नये त्यासाठी आळा बसावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवते तर हा काय विषय आहे जाणून घेऊया नुकतीच ग्रामपंचायत कार्यालयाच्या हद्दीत म्हणजेच याच ठिकाणी एक घटना घडलेली आहे तर मंडळी या ठिकाणी निर्मल ग्रामपंचायत आहे आणि त्या ठिकाणी शाळा आहे आहे प्राथमिक स्कूल आपले सरकार चंद्रकांत यशवंत नार्वेकर वय वर्षी पासष्ट यांच्या तक्रारीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या आदेशानुसार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी हरचे ग्रामपंचायत कार्यालयात मिटिंग भरविण्यात आली होती या मिटिंग मध्ये तक्रारदार चंद्रकांत यशवंत नार्वेकर सहित विरोधक सरपंच उपसरपंच ग्रामसेवक ग्रामपंचायत सदस्य व इतर कर्मचारी तसेच पंचायत समिती लांजाचे सहाय्यक गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी उपस्थित होते सदर मिटिंग मध्ये तक्रारदार यांनी कायद्याला अनुसरून आदेशाला अनुसरून आपले लेखी निवेदन कागदपत्री पुराव्यासहित दिलेले आहेत संबंधित अधिकाऱ्यांनी मीटिंग संपल्याचे घोषित केल्यानंतर तक्रारदार हे घरी जायला निघाले होते त्यावेळी त्यांच्या पाठीवर सदर तक्रारीशी संबंधित सर्व कागदपत्रे भरलेली पंधरा किलोहून जास्त वजनाची बॅग पाठीवर असताना ग्रामपंचायत हद्दीतच म्हणजेच या ठिकाणी शिविदा करत विरोधकांनी हल्ला केला या जब्बर मारहाणीमुळे चंद्रकांत यशवंत नार्वेकर यांच्या नाका तोंडातून रक्त येऊन ते बेशुद्ध पडले असे असताना असलेले सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सदर घटनेमध्ये मध्यस्थी न करता फक्त बघ्याची भूमिका घेऊन माणुसकी सुद्धा न दाखवता घटनास्थळावरून पळ काढला असे तक्रारदार व त्यांच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे ही बाब अतिशय लाजीरवाणी व निषेधार्थ आहे आणि याबाबतच्या सर्व बातम्या सध्या स्थानिक सर्व वृत्तपत्रात झळकतायत या गंभीर प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर व सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे झालेली मारहाण आणि भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात सीसीटीव्ही बसवावे असे तक्रारदार यांनी मागणी केली आहे मंडळी पाहू शकता तुम्ही कि ही जी घटना आहे ती या परिसरात घडलेली आहे म्हणजे ही सार्वजनिक जागा मुलीच नाही तर ही आहे ग्रामपंचायत हद्द आहे ही कारण इथे ऑफिस आहे ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि हे त्यांचे पटांगण म्हणून ही सार्वजनिक जागा नाहीये तर जे प्रशासकीय अधिकारी आहे त्यांची ही जबाबदारी होती इथे ही गोष्ट त्यांच्या डोळ्यासमोर घडतेय तर हा प्रकार त्यांनी तिथे थांबवायला हवा होता आणि काय करायला हवं होतं की मध्यस्थीपणे आता इथे कुणाचीही बाजू घेत नाहीये कारण मी त्यावेळेला घटनास्थळी नव्हते मी हा प्रकार पाहिलेला नाही आहे फक्त ग्रामस्थांच्या सांगण्यावरून त्यांच्या विनंतीवरून मी हा व्हिडिओ बनवते आहे तर मला काय म्हणायचं जर जर इथे काही अघटित घटना घडली तर त्यांचं हे कर्तव्य होत की त्यांनी हा प्रकार जातीने लक्ष घेऊन हा थांबवला पाहिजे होता आणि जो पण कोणी व्यक्ती जखमी झालाय त्याला पाणी द्यायला पाहिजे होतं प्राथमिक उपचार केले पाहिजे होते दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं पाहिजे होतं ही सेवा त्वरित त्यांनी करायला हवी होती कारण ज्यांच्यावर हल्ला झाला आहे त्यांच्याकडे मेडिकल पुरावे आहेत त्यांना मारहाण झाली याचे त्यांच्याकडे मेडिकल पुरावे आहेत त्यांच्या नाकाला किंवा दातातून रक्त येत होत डोक्याला जबर मारहाण झाली यांचे पुरावे आहेत त्यांच्याकडे हे मी पाहिलेले आहेत पुरावे म्हणून मी प्रत्यक्ष बोलतीये कारण ज्यांना मारहाण झाली आहे ज्यांना लागलंय त्यांचं वय वर्ष किती होतं तर पासष्ट वर्षाहून जास्त तर तुम्हीच सांगा पासष्ट वर्षाहून जास्त असलेल्या व्यक्तीला जर मारहाण झाली तर त्यांना किती हवं किती लागायला हवं थोडस जरी लागलं तरी त्यांना काहीही होऊ शकते तर या गोष्टीचं गांभीर्य त्यांनी घेतलं पाहिजे होत ते नाही घेतलं ही अतिशय दुःखाची आणि खेळदीजनक बाब आहे मला असं वाटतं की जिथे जिथे सरकारी कार्यालय आहेत ना तिथे सर्वच ठिकाणी सीसीटीव्ही हे असलेच पाहिजेत कारण काय होत आहे जर सी सी टी व्ही असतील तर त्या दिवशी ज्या काही घटना घडतील त्याचं कसं सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते कैद होईल ती बातमी हे तर होणारच आहे हे झाल्यानंतरच मी बोलते पण जर सी सी टी व्ही असतील तर अशा घटना म्हणजे त्यांना धाक बसून जे पण कोणी हल्ला करणाऱ्या व्यक्ती आहेत जे पण कोणी गुन्हा प्रवृत्तीच्या व्यक्ती आहेत त्यांना असा गुन्हा घडवण्यास म्हणजे त्यांना असं धीरच होणार नाही आणि अशा घटना ह्या थांबतील तर माझं स्वतःच वैयक्तिक असंच मत आहे की इथे जी जी कार्यालये आहेत गावामध्ये कोकणात किंवा कोणत्याही ठिकाणी सरकारी कार्यालय आहेत तिथे सी सी टी व्ही यंत्रणा ही बसवायलाच हवी मंडळी इथे फक्त बीएसएनएल कार्ड चालतंय आणि बीएसएनएल व्यतिरिक्त कुठलंही कार्ड इथे चालत नाही कोणाचा फोन लागत नाही आणि बीएसएनएल च से पण असं आहे की पावसाच्या दिवसामध्ये पंधरा पंधरा दिवस ही सेवा बंद असते कोणाचे फोन्स लागत नाहीत आणि इतर सुद्धा जेव्हा पाऊस पण नसतो पण इथे तुम्हाला माहितीच आहे की कोकणामध्ये लोड शेडिंग असते आणि लोडशेडिंगच्या दिवशी सुद्धा म्हणजे सोमवारी वगैरे पण इथे बीएसएनएलचं कार्ड सुद्धा बंद असतं मग जर कोणावर असा प्रसंग घडला काय झालं तर हेल्पलाईन तर आपल्याकडे आहेत नंबर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत पण मग आपण फोन कसा करणार आपण कोणाला फोन करणार आपण फोनच करू शकत नाही तर या सर्व गोष्टीचा पण कार्यालयाने ग्रामपंचायत कार्यालयाने विचार केला पाहिजे आणि पुढाकार घेऊन टवर्स बांधले पाहिजेत जेणेकरून सर्व कार्स इथे चालतील असं म्हणत नाही की सर्वच कार्स इथे लागले पाहिजे पण मी काय म्हणते की बी एस एक कार्ड आहे ना तर त्याला ऑप्शन म्हणून म्हणजे दोन दोन कार्स जर असतील इथल्या लोकांनी घेतली तर कसं मग ऑप्शन येईल ना की एक कार जरी बंद असेल तरी दुसरं कार चालू होईल तर निदान निदान एक दोन तरी कार्स इथे चालू झाले पाहिजेत फॉर एक्झाम्पल जिओ किंवा वोडाफोन कुठलं तरी कार्ड सेवा चालू झाली पाहिजे टॉवर्स बांधले पाहिजेत आणि त्याच्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन हे सर्व केलं पाहिजे बांधण्यासाठी असं मला वाटतंय तर फ्रेंड्स आजच्या व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंट मध्ये नक्की सांगा तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते हो व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि मध्ये नवीन असल्यास चॅनेल मात्र सबस्क्राईब करा तर भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय